shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बोलता बोलता श्रावण महिना हा संपत आलेला आहे आणि हा श्रावण महिना संपण्या अगोदर आपल्याला या एका वस्तूने कुलदेवीची ओटी ही नक्की भरायची आहे. ही ओटी भरल्याने सर्व घरातील इडापिडा ही निघून जाईल, सोन्यासारखे दिवस येतील, सुख, पैसा, संपत्ती ही कधीही कमी पडणार नाहीत. ही ओटी भरल्याने घरातील मुलांची भरभरून प्रगती होईल, कुटुंबाची प्रगती होईल, कुलदेवीची अखंड कृपा ही आपल्या कुटुंबावरती राहील. कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. म्हणून आपल्याला या एका वस्तूने कुलदेवीची ओटी ही श्रावण महिना संपण्या अगोदर नक्की भरायची आहे. तर ही ओटी कशी भरायची आहेत, या ओटीमध्ये कोणत्या वस्तू अतिशय महत्त्वाच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची पूजा करत असतो. श्रावण महिन्यामध्ये शिवशंकरांची पूजा करायला जितकं महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व या श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरायला सुद्धा दिलं जातं. जर आपण श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये कधीच कसली कमतरता भासत नाही, तसेच कोणतंही संकट हे आपल्यावरती येत नाही. तर आपण कुलदेवीची ओटी ही श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारच्या दिवशी भरायची आहेत. परवा येणारा जो शुक्रवार आहे तर हा श्रावणातील शेवटचा शुक्रवार आहे. या दिवशी तुम्ही कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. परंतु जर तुम्हाला या दिवशी ही ओटी भरणं शक्य झालं नाही तर तुम्ही आजपासून ते श्रावणातल्या शेवटच्या दिवशी म्हणजे श्रावणातला शेवटचा सोमवार आहे तर त्या दिवसापर्यंत तुम्ही ही ओटी जी आहे तर ती कधीही भरू शकता. जर तुम्ही ही ओटी घरच्या घरीच भरणार असेल, तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर ही ओटी तुम्ही तुमच्या घरीसुद्धा भरू शकता. आता ही ओटी भरायची असेल तर त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करून स्वच्छ कपडे तुम्हाला घालायचे आहेत. चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाची वस्त्र हे परिधान करायचे नाही. लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे किंवा गुलाबी रंगाचे वस्त्र हे तुम्ही परिधान करू शकता. आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यानंतरनं एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा हा तुम्हाला ठेवायचा आहे. नंतर आता आपली जी काही कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला त्या पाटावरती ठेवायचा आहे किंवा कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता.
आणि जर कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती असेल ती जरी ठेवली ना तरीसुद्धा चालते. कुलदेवीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. आता देवीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे, नसेल तर इतर फुलंसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. यानंतरनं अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तसेच या दिवशी तुम्ही मखाण्याची खीर देखील बनवायची आहेत. मखाण्याची खीर बनवणे शक्य नसेल तर तांदळाची खीरसुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा अगदी खडीसाखर जरी तुम्ही माता लक्ष्मी पुढे ठेवली तरीसुद्धा चालेल. पण आपल्याला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचं आहे. घरातील अगदी तुम्ही जे काही बनवता ते ठेवले तरीसुद्धा चालेल. फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा, त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश जो आहे तर तो नसावा. आता आपल्याला ओटीसाठी साहित्य लागणार आहेत. मग कुलदेवीला अर्पण करण्यासाठी आपण एक सुती साडी घ्यायची आहे किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. त्यामुळे आपण ही साडी घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा तर तुम्ही लाल रंगाची, नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकता. शक्य असेल तर हिरवा रंग हा आवर्जून घ्यावा, कारण श्रावण महिना हा पूर्ण हिरवाईने भरलेला असतो, सगळीकडे हिरवळ असतं आणि या काळामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. त्यानंतरनं आपल्याला एक ब्लाऊज पीससुद्धा घ्यायचा आहे आणि त्यांनीच आपल्याला ही ओटी आहे तर ती भरायची आहे. मग अगदी आपण हिरव्या रंगाचा खण घेतला तरी पण चालेल. आता त्यानंतरनं आपल्याला घ्यायचे आहे ते म्हणजे गहू. पण ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचा वापर जास्त प्रमाणामध्ये होतो, पण जर गहू नसेल तर तुम्ही तांदूळसुद्धा घेऊ शकता. आपण नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व कण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून तयार होणाऱ्या सकारात्मक लहरीमुळे जीवनाच्या शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होते. त्यामुळे आपण नारळ घेताना पाण्याने भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम, सुपारी, खोबरं, खारीक या गोष्टी देखील घ्यायच्या आहेत. त्यासोबतच आपण एक हळकुंड देखील घ्यायचं आहे. शक्यतो घेताना लेकरूवाळ हळकुंड तुम्हाला घ्यायचं आहे. जेव्हा पण ओटी भरायची असते तेव्हा जर तुम्हाला लेकूरवाळी हळकुंड मिळाली तर आवर्जून घ्यावी. लेकूरवाळी हळकुंड म्हणजे एका हळकुंडाला दुसरा हळकुंड जो आहे तर तो फुटलेला असतो कोमासारखा, तर त्याला लेकूरवाळी हळकुंड असं म्हणतात. यानंतर ना तुम्हाला एक फळसुद्धा लागणार आहेत किंवा तुम्ही पाच प्रकारची पाच फळेसुद्धा या ओटीमध्ये घेऊ शकतात.
आपण ओटीसाठी जे काही साहित्य घेणार आहेत तर ते अखंड असायला हवं, म्हणजे कुठेही तुटलेलं, फुटलेलं किंवा किडलेलं जे आहे तर ते असं खराब झालेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या ओटीमध्ये घ्यायच्या नाहीत, नाहीतर याचं फळसुद्धा आपल्याला असंच मिळत असतं. त्याचबरोबर आपण यासोबत गजरा किंवा वेणी देखील घेऊ शकतो. ओटीमध्ये हे सामान असणे देखील गरजेचे आहे किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फूल घेतलं तरी पण चालेल. मग गुलाबाची फुलं किंवा सफेद फुले घेतली तरीसुद्धा चालेल. आपल्याला त्या ओटीवरती दान दक्षिणासुद्धा ठेवायच्या आहेत. मग तुम्ही अकरा रुपये, एकावन्न रुपये किंवा एकशे एक रुपया दान दक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ठेवू शकता. आपण सहा हिरव्या बांगड्यासुद्धा घ्यायच्या आहेत. आता हिरव्या बांगड्या घेताना आपण काचेच्याच बांगड्या घ्यायच्या आहेत. प्लास्टिकच्या वगैरे हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या ओटीमध्ये ठेवायच्या नाही. तसेच आपल्या यथाशक्तीप्रमाणे सोळा शृंगाराचे साहित्य देखील तुम्ही कुलदेवीसाठी घेऊ शकता. मग टिकली असेल, नेलपेंट असेल किंवा इतर काही सोळा शृंगाराच्या वस्तू असेल तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. सोळा शृंगारचे साहित्य घेणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक साहित्य घेतलं तरी पण चालेल. मग एक टिकलीचं पॉकेट असेल किंवा एखादी नीलपेंट असेल, सोळा शृंगारापैकी तुम्ही ओटीमध्ये एक साहित्य घेतलं तरीसुद्धा चालेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल हे घ्यायचे आहेत. आता तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही जिथे पान मिळतं तिथे जर तुम्ही तांबूल हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असं जर म्हटले तर तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल किंवा जर शक्य नसेल तर तुम्ही दोन विड्याची पाने घ्या, मग दोन सुपारी घ्यायची आहेत. आता आपलं ताट पूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत, कारण की एखादं साहित्य जर आपल्याकडून राहिलं तर अक्षदा त्या पूर्ण करतात असं म्हटलं जातं. मग अक्षदा या अखंड असाव्यात. जी काही महिला ओटी भरणार आहे त्या महिलेला ओटीवरती सर्वप्रथम हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे ताट आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण ते ताट घ्यायचं आहे. आता आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे, म्हणजे जी पण तुमची कुलदेवी असेल, जसे की रेणुका माता असेल, सप्तशृंगी असेल, जी पण तुमची कुलदेवी असेल तर तिचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे आणि आपण म्हणायचं आहे, हे कुलदेवी, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट ही अपूर्ण राहिली असेल त्याबद्दल मला माफ कर आणि या ओटीचा स्वीकार कर, असे आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचे आहे. तसेच तुम्ही मनामध्ये आपल्या कुलदेवीचे स्मरणसुद्धा करायचे आहेत. तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेले असेल तर आपण मनामध्ये गृहीत धरायचे आहे की आपण देवीची ओटी भरत आहोत. अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला कुलदेवीच्या समोर ठेवायचं आहे किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तिथे आपल्याला ठेवायचं आहे. घरावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर ती देखील सांगायची आहेत. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चुकले असेल त्याबद्दल देखील माफी मागायची आहेत. आता ही ओटी आपण श्रावणातील शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा इतर कोणत्याही दिवशी भरली तरी पण चालेल. आपण श्रावणातील शुक्रवारी जिवतीची पूजा देखील करत असतो, तेव्हा देखील ओटी भरणे अत्यंत गरजेचे असते, तेव्हा देखील तुम्ही ओटी भरू शकता. तर तुम्हाला याच पद्धतीने कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन जर भरणे शक्य झालं तर ही ओटी तिथे जाऊन भरायची आहेत. नाही शक्य झालं तर घरच्या घरी तुम्हाला याच पद्धतीने ही जी ओटी आहे तर ही भरायची आहेत. आता या ओटीचं काय करायचं तर पहा, ही ओटी तुम्ही तशी सांभाळून ठेवू शकता. जर काही दिवसात जर तुम्ही तुमच्या कुलदेवीला जाणार असेल तर ती ओटी तुम्हाला घेऊन तिथे कुलदेवीला अर्पण करायची आहे. जर तुमच्या काही दिवसामध्ये कुलदेवीला जाण्याचा विचार नसेल किंवा अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर अशावेळी तुम्हाला काय करायचं आहे, कुलदेवीची ओटी भरल्यानंतरनं त्या दिवशी तुम्हाला सायंकाळी एखाद्या स्त्रीला, महिलेला आपल्या घरी बोलवायचं आहे. आदरयुक्त मान सन्मान देऊन ती ओटी जी आहे तर ती तुम्हाला त्या स्त्रीला द्यायची आहेत आणि यामुळे कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होतो. तिला हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपण काही चहा किंवा खीर जो आहे तर ती बनवूनसुद्धा आपण त्यांना देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी ओटी आहे तर ही भरायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम कुलदेव्य नमः नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.